नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना उत्पत्ती एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर बघूया तर उत्पत्ती एकादशी नेमकी कधी आहे, जाणून घेऊया तर शुभ मुहूर्त आणि पूजेचा विधी. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केल्या जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला गेला आहे. भगवान श्रीकृष्णाचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पन्न एकादशीचे व्रत केले होते. या व्रताच्या महिमेमुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. जाणून घेऊयात उत्पत्ती एकादशीची तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केल्या जाते. यावर्षी उत्पत्ती एकादशी 25 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 1:01 सुरू होणार असून 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी साजरी केल्या जाईल. 27 नोव्हेंबरला पहाटे 3:47 उत्पत्ती एकादशीची तिथी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचे व्रत केले जाईल. उत्पत्ती एकादशीचे महत्त्व काय आहे? पुराणात उत्पत्ती एकादशीचे महत्त्व विशेष मानण्यात आले आहेत. मान्यतेनुसार देवी एकादशीला या दिवशी भगवान विष्णूच्या अंशातून जन्म आला होता. पौराणिक कथेत सांगितले आहे की एकदा भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये होते, तेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता. तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून एक दैवी देवीचा जन्म झाला. त्यांनी युद्धात मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवीला एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिलं. जे देवी एकादशीचे व्रत पूर्ण करतात त्यांना सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. तेव्हापासूनच एकादशीचे व्रत पाळले जाते. देवी एकादशीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा केल्या जाते. उत्पत्ती एकादशीची पूजाविधी. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिराची स्वच्छता करा. यानंतर दिवा लावून भगवान विष्णूंच्या मूर्तीचा अभिषेक करा. भगवान विष्णूंना सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षदा, मिठाई आणि चंदन अर्पण करा. त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करा. भगवान विष्णूंना या दिवशी तुळशी अर्पण करा. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने विशेष फल प्राप्त होते. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या पानांचा उपयोग करा. धन्यवाद. ही होती उत्पत्ती एकादशीची थोडक्यात माहिती, पूजेचा मुहूर्त आणि पूजाविधी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.